हेच ते बिंदुसरा धरण अगदी ओव्हरफुल झालंय. ही छोटी चादर आहे आणि छोट्या चादरवरून पाणी वाहतंय. खूप सुंदर असा नजारा आहे. बीडकरांचं नेत्र दिपवणारं हे दृश्य. भरगच्च असं वरून भरून वाहणारं पाणी पाहून नक्कीच हा आनंद आपल्याला घेता येईल. गेल्या दोन वर्षापासून बीडला पाणी नव्हतं, परंतु हे गच्च भरलेलं तळं पाहून आपल्याला खूप आनंद झाला आहे. पाण्याचा आनंद घेत आहेत लोक. तर नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडेल आणि बिंदुसारा भरलेला पाहून आपल्याला नक्कीच आनंद होईल. नमस्कार, आपण पाहत आहात हे बीडचं बिंदुसरा धरण आहे आणि यावर्षी बिंदुसरा धरण गच्च भरले पाण्याने. बीडकरांची तहान भागवण्यासाठी याच बिंदुसाराने आतापर्यंत आपल्याला साथ दिली. गेल्या वर्षी बिंदुसाराला पाणी नव्हतं, परंतु यावर्षी बिंदुसाराचं हे धरण गच्च भरलं आहे आणि नक्कीच बिंदुसरा धरण पाहण्यासाठी बीडकरांची जी आतुरता असती ती यावर्षी पूर्ण होणार आहे आणि बिंदुसरा धरण पाहण्यासाठी बीडकर नक्कीच येतील, एवढंच या ठिकाणी सांगायचं.